जाळ लागलेला आहे आमचा. तर कसं काय मंडळी, I hope आप सब ठीक होंगे, अच्छे होंगे और बढिया होंगे. तर या सीन असं की मी खूप वर्षानंतर मी माझ्या गावी आलो आहे. तर म्हटलं यार मी आता आलो आहे तर तुम्हाला माझं घर दाखवून देतो, कारण की खूप वर्ष झाली मी माझं घर पाहिलेलं नाही आहे गावाकडचं. सो जसं तुम्ही हे बघू शकता की हे आहे मोळा फाटा असं बोलतात, आणि सरळ जर गेलं तर मग आपलं गावच लागतं डायरेक्ट. जाऊ दे सरळ.
काम होते का?
हा मग
मी नाही गेलो
मी तेवढ्या वर्षानंतर आलो म्हटलं.
एवढ्या वर्षानंतर काय तू आधी आधी का नाही आला असता ना.
अरे तेव्हा कुठं गावामध्ये फिरणं का झालं होतं म्हणून डायरेक्ट आलो घेऊन गेलो.
तुला माहिती मला.
दमा नाही घे, म्हणजे जवळ आले घर आता. पुढे एक शाळा लागेल, शाळेच्या साईडलाच घर आहे. तेवढं माझं नाव लिहिलंय का त्याच्या पुढं?
ते आमच्या
ते जाऊ दमाना जाऊ दे.
तात्या हे का आमच्या गावात असं असतं म्हणून.
हा घे पुढे, घे पुढे, घे राईट घे इथून.
खरं अरे बाबा, ते दाखवतो आमच्या गावात असं असतं म्हणून.
हा अरे बापरे, त्याला पावसाळ्यामध्ये आम्ही इकडे झोपवतो. ते साप वगैरे बघा बरं, घेतलेलं आहे, विचू काटा असू शकतंय.
डेंजर घर आहे.
तर हे जे बघतायत ना तुम्ही, हे आपल्या गावाकडचं आहे सर्व, जत्रा आहे गावाकडे. सो हेच तुम्हाला दाखवायचं. अजून माझं गेलो नाहीत अजून, आम्ही बाहेरच आहोत. यार गावाकडे जत्रा पण एक एकदम भारी असते ना, एक नंबर असते. कारण की जानेवारी मग दरवर्षी जानेवारीच्या दिवसामध्ये तमाशे जे आहेत दरवर्षी येतात. तर सीन असं की हे जे आहे ना, इकडं फर्स्ट टाइम आलो आहे मी. तर तुम्हाला दिसतं का नाही काय माहिती, बट ते जे दिसत आहे ना तिकडे, तिकडे जायचं आपल्याला. तिकीट किती रुपये?
100 रुपये 100.
तर 100 रुपये तिकीट आहे, पर हेड 100 रुपये.
अरे म्हटलं. Good morning guys. या रात्री ना त्या तमाशामध्ये खूप धिंगाणा झाले यार, त्यामुळे काही कळलंच नाही तुम्हाला दाखवा म्हणून, कारण की ना काल भांडणं खूप झाले होते ते त्याच्यामध्ये तमाशामध्ये. पण यार पोलीस वगैरे पाठीमागं लागले होते, त्यामुळे रात्री काय जास्त शूट करता नाही आलं मला. बस एवढं सांगत होतं. यार सकाळ गावाकडे सकाळ म्हटलं ना यार लय भारी असते यार. हे जे काय तुम्ही बघतायत ना हे सर्व गायरान आहे, याला गायरान म्हणतात. फुल सूर्य उगवतोय तिकडे. आला तर मी रस्ता विसरलो जायचंय कुठून. आला खूप शोधल्यानंतर रस्ता भेटला रे हा. आता सीन काय इथून ना आता आवरायचं आहे. जसं की यार तुम्हाला मी बोललो होतो ना की तुम्हाला कंदुरी वगैरे दाखवतो गावाकडची कशी असते वगैरे, तर परभणीमध्ये आलो आहे मी त्या स्पॉटमध्ये जिकडे कंदुरी केली जाते, कारण की इकडे खूप जागेवर माणसं इकडे येतात. कुठून कुठून येतात माणसं इकडे, म्हणजे कोणत्या कोणत्या ठिकाणाहून येतात?
भरपूर येतात. नांदेड, बीड, जालना, हिंगोली.
अच्छा, ते नांदेड, बीड, जालना, हिंगोली इकडे एवढं हां हा ह्या चार जिल्ह्यामधून जेवढे काय माणसं आहेत ना, फक्त ह्या स्पॉटवर येतात ते कंदुरी करण्यासाठी.
चार चार जिल्हे.
कारण की हा स्पॉट म्हणजे म्हणजे देवस्थान म्हणून हा स्पॉट भारी आहे ॲज अ परभणीचा. तर दाखवतो तुम्हाला इकडचे कंदुरी जे ते कसे होते, लोक किती जमतात आणि अजून पण नाही का लोकांची गर्दी जी आहे ना ती येतच चालली आहे. दाखवतो तुम्हाला इकडचं कंदुरी कशी असते. तर बघा सगळीकडे कंदुरी चालू आहे आणि इकडे चालू आहे ती आपली. तर ते सीन कसं आहे, ज्याचा नवस असतो ना तर त्याचे मामा वगैरे तर ते त्याला नवस करतात. तर हे म्हणजे ते नवस करतात म्हणजे त्यांना कपडे चढवतात ना का ते, आणि ते करणं कंपल्सरीच आहे ह्या याच्यामध्ये, ह्या नवसमध्ये. तर जर तुम्ही पाहिलं नवस कसा असतो काय असतो, मग तुम्हाला माहीत असेल तसं म्हटलं तर, बट ते सांगायचं काम आहे माझं. आता पुढचं तुम्हाला सांगतो कसं असेल म्हणून. आयला गाडीच बंद पडली यार आमची यार, भर रस्त्यामध्ये गाडीच बंद पडून गेली आमची. सध्याला जिंतूरच्या रस्त्याला आहोत आम्ही. इकडनं सरळ वरती जायचंय, इकडनं अजून 30 किलोमीटर आम्हाला लांब जायचं. गाडी बंद पडली आता लांबला पर्यंत गाडी रिपेअर करायला काही नाही यार. हट, वाईट परिस्थिती आहे, बाकी काही नाही.
2 hours later.
सफर कैसा है ये सफर, मंजिलों की न है कोई खबर। सफर कैसा है ये सफर, मंजिलों की न है कोई खबर। रास्तों से मेरी गहरी यारी हो गई, जो फर्ज से भरा था बस्ता वो भी खाली हो गया. बुरा है जमाना, तू चल टकर न कर अगर मगर, कैसा है ये सफर, मंजिलों की न है कोई खबर. सफर कैसा है ये सफर, मंजिलों की न है कोई खबर. सफर.
तर मित्रांनो, सीन असा आहे की जातो आता आम्ही आमच्या रानामध्ये, कारण की रानामध्ये झोपायची ना मजा तर वेगळी आहे. आता अंधाराचं एवढं तुम्हाला काय दिसणार तर नाही म्हणा, फक्त बॅटरी आहे, ती बॅटरी दिसते. ही आपली गाडी आणि हे चिकन वगैरे आहे. गावाकडे ना असं वातावरणामध्ये एकदम चांदणी रात्र असते नाही का, पूर्णपणे म्हणजे टॉर्च जर ना बंद केली ना तरी पण थोडंफार दिसतं. यायला काही दिसत नाही आहे. अहो कॅमेऱ्याने नाही दिसणार, बट डोळ्यांनी एकदम प्रॉपरली सर्व गोष्टी दिसतात. तर ठीक आहे, रानात गेलो तुम्हाला बोलतो मी आता. असा आवाज काढावा लागतो जेणेकरून रानडुक्कर जे आहे ते पळून जाईल त्यानं. आणि ह्या झोपडीत पण स्टे करणार आहोत, म्हणजे झोपणार आहोत इथे.
अरे झोपशील नाही एवढ्या.
अरे आरामात
तुझे मस्त आहे ना? मस्त आहे, म्हणजे लय मस्त आहे.
लय भारी यार.
अरे दिवस वाजून तुझे गरमी, खूप गरमी आली.
अरे हा, अरे भारी भारी.
2 मिनिटं थांब ना, जास्त थांब ना, गरमी होती पाहिजे अंगात.
हा तर यार मित्रांनो, संध्याकाळ तर तुम्ही बघू शकता हे पूर्ण लांब लांबपर्यंत अंधार आहे आणि आम्ही जात आहोत टहाळ घेण्यासाठी. तर जसं तुम्हाला सांगत होतो मी की आम्ही टहाळ आणायला जातोय म्हणून, हा टहाळ घेतला आहे, इकडे आहे, पिशवी भरून पण घेतला आहे. काय नाही, तिकडे अंधार होता म्हणून तुम्हाला काय जास्त दाखवता नाही आला मला. आणि सीन असं की तिकडे आम्ही जाळ लावला आहे, ते दिसतं का तरी काय म्हणते बघा, थोडं थोडं दिसतं, चमकत असेल ते, पण जाळ जे आहे ना ते पूर्ण प्रॉपरली जळत नाही आहे, म्हणून लाकडं तोडतोय. 1 2 3.
बस चला, असंच घ्यायचं.
हे त्यांनी घेतलेत काड्या. जाळ लावलं, तुम्हाला पुढचा व्हिडिओ दाखवतो. तर मंडळी, जाळ लागलेला आहे आमचा आणि टाळ जे आहे चालू आहे भाजणं जाळामध्ये.
काड्या टाका आता, काड्या टाका.
हा
टाका
ते पण
हळद टाका. इकडे इकडे आमच्या.
अरे बापरे, आणि आजचा लास्ट दिवस आहे आपला ह्या जागी. उद्या आपण आपल्याला आपापल्या गावाला नाशिकला. तुझे भूलने से पहले मेरी जान चली जाए.
The next morning.
सकाळचं वातावरण.
12 hours later.
तर यार सीन असं की नाशिकला आलो होतो, गावी गेलो होतो ना, तर रिटर्न आलो नाशिकला. आता द्वारकेवर आलो आहे मी, रात्रीचे 2:30 वाजलेत, सॉरी 3:30 वाजले रात्रीचे. मित्रांना फोन केला, म्हटलं यार घ्यायला या, बेंचो ते पण नाही आलं. चाललो आता घरीच पायी पायी. आता द्वारकेवरून पायी पायी चाललो आहे घरी. आता पायी पायी चालता चालता आता ते हे येऊन गेलं, आलं जवळच, काय बोल झाला, मुंबई नाका जवळच आलं आहे आता. आणि तू एक सांग, एक ठीक आहे, भीती वाटत नाही आहे, गाड्या वगैरे चालू आहेत म्हणून. आता द्वारकेवरून लेखानगरपर्यंत एकलाच पायी पायी चाललो आहे. पूर्ण रस्ता खाली सुमसाम, ते तिकडून गाड्या येत आहेत, एकही गाडीवाला थांबत नाही आहे. तर आजच्यासाठी एवढाच व्हिडिओ. मी भेटतो तुम्हाला नवीन एका व्लॉगमध्ये. तोपर्यंत हा व्हिडिओ पहा, आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तुमच्या मनावर सोडलं सर्व ते. आता तुम्हाला आवडलं तर तुम्ही करायलाच, सांगायची गरज नाही पडणार. तर ठीक आहे, भेटू परत.